नमस्कार मंडळी, गावाकडची टेस्ट आहे यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवर पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. मंडळी का नाही, आज एक जबरदस्त बेत असणार आहे, तर तो बेत काय आहे कारभारी तुम्हाला सांगेल बघा.
तर आज आपण आहे ना शंभर जणांसाठी मस्त मटणाचा बेत बनवणार आहे आणि वीस किलो असणार आहे मटण
हां, वीस किलो मटणाचं म्हणजे जवळपास शंभर लोकांचं आज जेवण असणार आहे. झणझणीत असं सुक्कं आणि झणझणीत असं रस्सा असणार आहे, ते बी मंडळी चुलीवर आणि तुमच्या वहिनीच्या खास रेसिपीमध्ये आजचा हा पदार्थ असणार आहे.
आणि रस्सा
त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. या वीस किलो मटणासाठी लागणारे वेगवेगळे जे खडे मसाले असतील, ओला मसाला असेल, जे काही कांदा लसूण मसाला असेल, ते सगळे ए टू झेड.
सगळं आणि आणि त्यामध्ये आहे ना आपलं सगळं म्हणजे गावाकडच्या टेस्टमधलंच देशी हळद पावडर असणार आहे, मिरची पावडर असणार आहे आणि कांदा लसूण मसाला सगळं आपण गावाकडच्या टेस्टमधला मसाला वापरूनच बनवणार आहे.
हां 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 हे सगळं वापरून मंडळी का नाही शेवट तुम्हाला बघायलाच मिळेल कशा पद्धतीनं आजचा पदार्थ होतोय. शंभर लोकांचं जेवण जवळपास वीस ते पंचवीस किलो मटणाचं कंदुरी मटणाचा आजचा बेत असणार आहे. त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि आता करूयात सुरुवात या रेसिपीला. कारण नाही तुला काय मदत लागली तर मी मदत करतो बरं का, कारण आज जास्त क्वांटिटीमध्ये आजचा हा पदार्थ असणार आहे.
हो हो चालेल की, चला लवकर सुरुवात करूया.
हो,
अच्छा, हे बघा आता तेल घालूया आणि तेल आपण गरम करून घेऊया. इथे एक लिटर तेल घेतलेले आहे, ते आपल्याला सगळं घालायचं आहे. तर आता आपण इकडे घेतलेले आहे आणि वीस किलो मटण घेतलेले आहे आणि दोन पातेला त्यांना आपण इकडे वेगवेगळ्या भांड्यामध्ये घेतलेले आहे. त्यामुळे आपल्याला आता हळद मीठ लावून घ्यायचं आहे. आपले हे गावाकडचे टेस्टमधले नाही देशी हळद पावडर आहे. तर आता आपण हे हळद पावडर घालणार आहोत. तर इकडे सुद्धा आपण हळद पावडर घालूया. तर ह्यामध्ये आपल्याला आता मीठ घालायचं आहे, ह्या बाजूला पण घालते. आणि हे खडे मीठच घेतलेले आहे, खडे मीठच वापरायचं म्हणजे चांगलं पाणी सुटते मटणाला. तर आता आपल्याला आहे ना चांगलंसं सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. हातानं सगळीकडे आहे ना हे हळद आणि मीठ लागला पाहिजे, त्यामुळे आपल्याला सगळीकडे आपण हातानं मिक्स करून घेऊया. हे बघा आता मस्त आहे ना सगळं आपण हे मिक्स करून घेतलेले आहे हळद मीठ घालून. तर आता इकडे तेल गरम झालेले आहे, तर त्यामध्ये ना आपण आलं लसूण घालूया, बारीक करून घेतलेले आहे. आणि चांगलंसं आपल्याला आहे ना तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. तेल सुद्धा चांगलंसं गरम झालेले आहे.
हे बघा आता आलं लसूण सुद्धा चांगलं असं परतलेले आहे. तर आता आपल्याला ह्यामध्ये घालायचं आहे तर मटण, हे घाल आणि मटण घालून आहे ना आपल्याला चांगलंसं आहे ना हे तेलामध्ये मिक्स करून घ्यायचं. हे बघा आता आपण सगळं आहे ना हळद मीठ घालून हे मटण आता आपण तेलामध्ये घातलेले आहे. तर आता आपल्याला चांगलंसं आहे ना सगळं खालीवर करून घ्यायचं आहे, म्हणजे तेलामध्ये हे परतून घ्यायचं आहे. थोडंसं रंग बदलूसपर्यंत, कलर बदलूसपर्यंत आहे ना आपल्याला हे परतून घ्यायचं. एक दहा मिनिटं आपण असंच आहे ना ठेवूया. तर आता आपण सगळं आहे ना असं मिक्स करून घेतलेले आहे. तर एक दहा पंधरा मिनिटं आहे ना आपण झाकण लावून ठेवूया, म्हणजे पाणी सुटतंय. हे बघा आता पंधरा मिनिटं झालेले आहे. आता आपण झाकण काढून बघूया. हे बघू शकता आता पूर्ण आहे ना आपण हळद आणि मीठ घातल्यामुळं ना आणि थोडंफार आता पाणी सुद्धा सुटलेले आहे आणि पूर्ण असं सगळं मिक्स झालेले आहे आणि त्याचा कलर सुद्धा आता बदललेले आहे. अजून एक पंधरा मिनिटं तर आहे ना ह्याच पाण्यामध्ये आपल्याला हे शिजवून घ्यायचं. तर आता आपण परत आहे ना सगळं आपण खालीवर करून घेतलेले आहे. तर अजून एक आपण पंधरा मिनिटं आहे ना असंच आपण हे मिठाच्या पाण्यातच शिजवून घ्यायचं आहे. आपण किती मिठाच्या पाण्यात शिजवून घेतो ना तेवढं आपल्या मटणाला आहे ना चव येते, त्यामुळे आपण एक पंधरा मिनिटं असं शिजवून घेऊया. तर आता बराच वेळ झालेला आहे. तर आता आपण बघूयात, झाकण काढूया. तर बघू शकताय आता तेच अजून पाण्यात आहे ना शिजतंय मटण आणि अजून सुद्धा आपण ह्यामध्ये जरा सुद्धा पाणी घातलं नाही, काय नाही. हे बघा मस्त आता थोडंफार आहे ना मटण सुद्धा आता शिजलेलेच आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, अजून पाणी सुटलेलेच आहे तरी सुद्धा आहे ना आपल्याला ह्यामध्ये आपण पाणी घालूया. तिकडं चुलीवरती आपण तेल पाणी आहे ना गरम करून घेतलेलेच आहे दुसऱ्या चुलीवरती, तर तेच पाणी आपल्याला ह्यामध्ये घालायचं आणि गरम पाणीच घालायचं, गरम गार पाणी नाही घालायचं ह्यामध्ये. ह्यामध्ये आपल्याला गरम पाणी घालायचं आणि चांगलंसं आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं. घाल आणि पूर्णपणे आपल्याला ना हे मटण शिजवून घ्यायचं आहे. त्यासाठी आपण पाणी घालून चांगलंसं आपण हे शिजवून घेऊया. मग आता सगळं असं खालीवर करून घेतलेले आहे. तर आता आपण परत झाकण लावून आहे ना चांगलंसं आपण हे शिजवून घेऊया. आता बराच वेळ झालेला आहे. तर आता आपण मटण शिजले का बघूया, झाकण काढूया. बघू शकताय मस्त आहे ना उकळत आहे. तर आता आपल्याला आहे ना मटण शिजले का नाही बघायचं. हे बघा शिजल्यावर कसं दिसतंय. तर आपल्याला आता ओळखायचंय. हे बघा आता मटण सुद्धा आहे ना चांगलंसं आता शिजलेले आहे. तर आता आपण आहे ना सगळे खाली काढून घेऊया. मगच आपण आहे ना ह्यातलं सगळं आपल्याला मटण आहे ना हे बाजूला काढून घ्यायचं आहे. मी हे सगळं खाली काढून घेणार आहे.
ಸರ್ವಿಸ್ ನೋಡಕ ನಿಮಗ್ ಕೈ ಸಮಸ್ಯೆ.
ಏನ್ ನೀರು ಸ್ವಲ್ಪ ಮೋತಿ
ಜಕೋರ್ ಜರ ಚಮಚರಿ.
मग असं आपल्याला सगळं आहे ना हे काढून घ्यायचं.
तेल घालूया आणि तेल चांगलंसं गरम करून घेऊया.
हे बघा, आता तेल गरम झालेले आहे, तर त्यामध्ये आपण हे सगळं आपण कांदा आहे ना जो उभा पातळ चिरून घेतलेले आहे ते घालूया आणि चांगलासा आपण आहे ना कांदा लालसर होईपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. हे बघा, पूर्ण लालसर होईपर्यंत आपण हे कांदा परतून घेऊया. तर आता आपण ह्यामध्ये आहे ना आता आपल्याला आलं लसूण घालायचं आहे, हे बारीक करून घेतलेलं आणि चांगलंसं आपल्याला ते परतून घ्यायचं आहे कांदा बरोबरच. बघ, असं आपल्याला ना कांदा लालसर होईपर्यंत आहे ना आता परतून घ्यायचा आहे. बघू शकताय थोडंफार आता लालसर झालेले आहे. असंच आपल्याला कांदा आहे ना हे परतून घ्यायचं. तर आता आपण यामध्ये आहे ना जिरं पावडर वगैरे सगळं आपल्याला मसाला घालायचा आहे. तर इकडं मी घालते जिरं पावडर आणि गरम मसाला घालूया. ह्यामध्ये सगळं लवंग, दालचीन, मिरं सगळंच आहे, वेलदोड वगैरे ते घालायचं आहे आणि धनिया पावडर. तर ह्यामध्ये आपण घालूया तीळ आपण बारीक करून घेतलेले आहे गरम करून, ते घालायचं. तर आता आपण ह्यामध्ये घालणार आहोत आपलं गावाकडची टेस्ट मधलं ना हे लाल मिरची पावडर आपण ह्यामध्ये घालूया. मिरची पावडर घातलेले आहे. तर आपण हे परत आपण सगळं एकदा ना मिक्स करून घेऊया. मसाला करपू नये म्हणून आहे ना आपल्याला ह्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे. आपल्याला मसाला चांगलाच आहे ना शिजवून घ्यायचा आहे, त्यासाठी आपण थोडंसं आहे ना हे आणि पाणी घालून आपल्याला हे मसाला शिजवून घ्यायचा आहे. तर आपण सगळं मिक्स करून घेऊया. इकडे आहे ना हे खोबरं बारीक करून घेतलं तर थोडंसं पाणी घालून तर आपण ह्यामध्ये खोबरं घालूया आणि चांगलंसं आपलं हे मिक्स करून घ्यायचं. तर आता आपण इकडे ना हे टमॅटो सुद्धा आपण बारीक करून घेतलेले आहे ते घालूया. पूर्ण असं बारीक आहे ना पेस्ट तयार करून घेतले. तर हे सुद्धा आपल्याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. तर ह्यामध्ये आपण घालणार आहोत आपलं घरचं कांदा लसूण मसाला.
आणि चांगलंसं आपण हे मिक्स करून घेऊया. हां, पूर्ण आपल्याला मसाला आहे ना चांगलंसं शिजवून घ्यायचा आहे. खाली आहे ना चिटकलं की थोडंसं पाणी घालायचं आणि चांगलंसं आपल्याला ते मसाला शिजवून घ्यायचं. बघा आता मस्त आहे ना आता मसाला आपला शिजलेले आहे, बघू शकताय मस्त तरी सुद्धा आलेले आहे. आपलं गावाकडच्या टेस्टमधला मसाला वगैरे वापरल्यामुळं बघू शकताय मस्त झणझणीत पण असं मसाला हे तयार झालेले आहे. तर ह्यामध्ये आहे ना आपण थोडंसं मीठ घालायचं आहे. आपण मटण शि मटण शिजून घेताना सुद्धा आपण खडे मीठ वापरलेलंच होतं. थोडंसं मसाला शिजण्यासाठी आणि मसाला चव येण्यासाठी आपल्याला यामध्ये मीठ घालायचं आहे, बारीक मीठ, म्हणजे चवीला चांगलं लागतंय. हे बघा आता मस्त आपले मसाला तयार आहे. बघा आता मस्त आपले मसाला तर तयार झालेले आहे. आणि इकडं आपण हे मटण शिजून घेतलं होतं ना, त्यामधलं आपल्याला सगळं फोडी काढून आपण इकडं ह्या मसाल्यामध्ये घालायचं आहे. असं आपण सगळं आपल्याला ह्यातलं मटण काढून घ्यायचं आणि राहिलेला रस्सा ना आपल्याला रस्सा करायचा आहे झणझणीत, सगळं आपण घालूया.
ನೋಡ್ರಿ.
हां बघा असं आपल्याला ना सगळं खाली वर करून आहे ना मसाला चांगलंसं लावून घ्यायचा, सगळीकडं लागला पाहिजे, मगच चवीला चांगला लागतो. हे बघा आता मस्त आहे ना आपण हे मसाला सगळं एकत्र करून चांगलं असं शिजून घेतलेले आहे. मस्त झणझणीत असं सुक्कं आपलं तयार होतंय. तर आता आपलं वरती आहे ना ह्यामध्ये बारीक चिरलेलं कोथिंबीर घालूया आणि परत आपण एकदाच मिक्स करून घ्यायचं. मग आपली मटण सुक्का तयार आहे. बघू शकताय मस्त आपली सुक्का तयार झालेले आहे.
ನೀರ ಹೋರ.
तर आता मस्त आहे ना मटण सुक्का तर तयार झालेले आहे. तर आता आपण हे खाली काढून घेऊया. मस्त आपल्याला झणझणीत रस्सा बनवून घ्यायचा आहे. तर मी हे खाली काढून घेते. तर आता आपण आहे ना मटण रस्सासाठी आहे ना इकडे मोठं भांडा घेतलेले आहे. आता भांडा सुद्धा गरम झालेलेच आहे. तर आता आपण तेल घालूया. तेल चांगलंच आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. एक किलो मी एक लिटर तेल घालणार आहे इथं रस्सासाठी.
तर आता तेल गरम झालेले आहे, तर ह्यामध्ये आपण वजडी घालूया, तेलामध्येच घालायचं. तर आता आपल्याला तेलामध्ये आहे ना परतून घ्यायचं. तर आता आपण यामध्ये हे चरबी मांदा वगैरे आपल्याला घालायचं आणि हे सुद्धा आहे ना तेलामध्येच आपल्याला ते परतून घ्यायचं. तर आहे ना रस्साला आहे ना मस्त चवीला पण लागतो. त्यामुळं आपण काय होतंय, आपण मटण शिजून घेताना त्यामध्ये घातले की ते सगळं विरघळून जाते. त्यामुळे आहे ना आपण हे रस्सा करतानाच आहे ना आपल्याला हे फोडणीमध्ये तेलामध्ये परतून घ्यायचं. आणि असं तेलामध्ये परतून आहे ना रस्सामध्ये आले की तेल पण सुटते आणि खायला पण चविष्ट लागते. त्यामुळे असं आपण तेलामध्ये परतून घालायचं. आता तेलामध्ये चांगलं असं परतलेले आहे, तर त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे आलं लसूण बारीक करून घेतलेले ते घालायचं. ते सुद्धा आपल्याला चांगलं असं त्याबरोबर परतून घ्यायचं. मस्त लसणाचा कच्चेपणा वगैरे जाऊसपर्यंत आपल्याला ते परतून घ्यायचं. तर आता आपण ह्यामध्ये घालूया, आपण इकडे खोबरं कोथिंबीर वगैरे बारीक करून घेतलेलं आहे ते घालायचं. बघा आता आपण आहे ना सगळं खोबरं आणि कोथिंबीर बारीक करून घेतलं ना ते घातलेले आहे, ते सुद्धा आपल्याला चांगलं असं तेलामध्येच परतून घ्यायचं. बघा आता खोबरं वगैरे चांगलं असं परतलेले आहे आणि इकडे आपण टोमॅटो बारीक करून घेतलं ना ते घालायचं, सगळंच घालूया आपण आता. हे सुद्धा आपल्याला चांगलं असं परतून घ्यायचं. तर ह्यामध्ये आपण घालूया जिरं पावडर आणि ह्यामध्येच आपल्याला घालायचं गरम मसाला, धने पावडर आणि बारीक करून घेतलेले इकडे तीळ पावडर आहे, तीळ म्हणजे आपण गरम करून बारीक करून घेतलेले आहे ते घालायचं. आणि आपल्या गावाकडची टेस्ट मधलं आहे ना ह्यामध्ये आपण लाल मिरची पावडर वापरणार आहोत. तर आता आपल्याला चांगलंसं हे परतून घ्यायचं.
तर ह्यामध्ये आपण घालणार आहोत आपलं गावाकडच्या टेस्टमधलं आहे ना कांदा लसूण मसाला घालूया. चांगलंच आपल्याला सगळे मिक्स करून घ्यायचं आणि मसाला चांगलाच आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. बघ आता मसाला चांगलाच शिजलेला आहे. तर आपण इकडे मटण शिजवून घेतलं होतं ना, ते आणि पाणी आहे ते घालायचं आणि मसालामध्ये चांगलंसं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि अजून आम्ही आहे ना रस्ता जास्त वाढवणार आहे, त्यासाठी आपण पलीकडचं पलीकडं चुलीवरती आहे ना गरम करायला ठेवलेलंच आहे पाणी, ते सुद्धा गरम झालेलेच आहे. तर ते पाणी आपण ह्यामध्ये अजून वापरणार आहेत. तुम्हाला रस्सा किती पाहिजे तेवढं आपण ह्यामध्ये पाणी वापरायचं आपल्याला. हे बघा आता आपल्याला किती पाहिजे ना तेवढं गरम पाणीच वापरायचं, गार पाणी नाही वापरायचं. आपण गरम पाणी वापरल्यामुळं ना रस्साला सुद्धा आहे ना चव चांगलं येते, त्यामुळे आपल्याला गरम पाणीच वापरायचं आहे. बघा आता आपण मस्त पाणी घातलेले आहे, बघू शकताय. तर आता आपल्याला चांगलंसं उकळी काढून घ्यायचं आहे. तर आता आपण ह्यामध्ये शेवटला घालूया बारीक चिरलेला कोथिंबीर, भरपूर इथं कोथिंबीर घेतलेली आहे ते घालायचं आहे. तर चांगलंसं आपण आता हे उकळ्या काढून घ्यायचं आहे. तर आता आपण ह्यामध्ये आहे ना अजून जास्त पाणी वाढवलेले आहे, त्यामुळे आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही घाला. बघा आता आपल्याला चांगलंसं आपण हे उकळ्या काढून घेऊया.
मंडळी झणझणीत असं का नाही हे रस्सा तयार झालेला आहे. बघूयात आता आपण या ठिकाणी बघू शकताय मस्त असं जाडजूड का नाही रस्सा तयार झालेला आहे. मगाशी तर तुम्ही सुक्कं बघितलं आहे, छान पद्धतीनं का नाही असं तर्री सुद्धा आलेला आहे, लाल भडक असं कट आलेला आहे. आणि आता खाण्यासाठी हे रस्सा तयार आहे. या ठिकाणी बघू शकताय कसं आहे तर्री, एकदम लाल भडक अशी तर्री आलेला आहे बघा. आणि आता सुक्कं तयार आहे, रस्सा तयार आहे. तर मस्तपैकी पंगत बसवायचं.
ಅವ್ರನ್ನ ಕುರ್ಚೋದು ಬರ್ತಾರ.
जेवण एकदम मस्त झणझणीत होतं, एकदम टेस्ट तर लाजवाबच होती म्हणा. त्यात आणि सुक्कं आणि रस्सा आणि जे चुलीवरची भाकरी अगदी गावरान, एकदम टेस्ट एकदम ओके होती. आणि तसंच दादा बहिणीचं चॅनलसुद्धा आम्ही पाहतोय, एकदम मस्त असते सगळं.
ग्रामीण खाद्यसंस्कृतीचे दर्शन घडवणारे मराठमोळे चॅनेल गावाकडची टेस्ट या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर आपल्या गावाकडची टेस्ट या फेसबुक पेजला लाईक व फॉलो करा आणि हा व्हिडिओ यूट्यूबवर पाहत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.